नमस्कार, मी निकिता. रसिका हो, मला सांगा, काश्मीरी पुलावमध्ये काश्मीर असतं का हो? नाही ना. आणि गुलाबजाममध्ये गुलाब असतो का? नाही ना. मग मला सांगा, शेवच्या लाडूमध्ये शेव असेल का बरं? नाही. चला तर मग बघूया आजची आपली खास रेसिपी, शेवच्या लाडूची रेसिपी. आणि शेवच्या लाडूची रेसिपी दाखवण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझी मोठी बहीण सौ ज्योती. बरं माई, आता मला सांग, शेवच्या लाडूची रेसिपी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं?
अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा, तळणासाठी आणि मोहनसाठी तेल, पाकासाठी गूळ, लाडू मऊ येण्यासाठी तूप.
बरं माई, आता मला सांग, सर्वात आधी आपण काय करूयात?
अर्धा किलो मैदा घेतला आहे मी, त्यात अर्धा किलो रवा टाकते.
हम्म हम्म
त्यात आपण घालूया कडकडीत मोहन, असं लाडू वळे तोपर्यंत.
बरं माई, आता मला सांग, आपण मोहनासाठी तेलाचं प्रमाण किती घेतलंय?
मी साधारणपणे तीन पळ्या तेल घेतलं आहे.
हम्म
हे बघ, असा लाडू वळला पाहिजे, म्हणजे समजायचं की मोहन बरोबर झालं आहे.
हम्म हम्म ओके, अच्छा, मस्तच.
आता आपण पाणी घालून हे मिश्रण मळून घेणार आहोत.
आता आपण पाकाची तयारी करणार आहोत. माई, मला सांग, आपण पाकासाठी गूळ किती घेतलाय?
आपण पाकासाठी एक किलो गूळ घेतला आहे आणि आपण त्यात बुडतं पाणी घालणार आहोत.
हम्म अच्छा, म्हणजे गूळ बुडेल इतपत पाणी आपण घालणार आहोत. हम्म? ओके. बरं माई, आता मला सांग, पीठ मळून झाल्यानंतर आता पुढे काय करायचं?
चांगलं रगडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लाटायचं आहे.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे पोळी पोळीच.
पोळी पोळीसारखं लाटायचं आहे.
अच्छा, ओके. बरं माई, आता मला सांग, हे सगळं लाटून झाल्यानंतर पुढे काय करायचं?
तसं सगळं गोल लाटून झालं की मग आपल्याला हवे तसे
हम्म
शंकरपाळ्याच्या आकारात येईल किंवा चौकोनी असं कापून घ्यायचं आहे.
हम्म ओके, एवढे मोठे घ्यायचे आहेत?
कट. हो.
अच्छा, ओके.
हे बघ, आता आपण हे सगळे पीसेस तळून घेणार आहोत.
हम्म
त्याआधी आपण चेक करूया तेल तापलं आहे की नाही.
ओके, तापलंय, तेल तापलंय ग. हां.
दूध टाका. हे सगळे तळलेले पीसेस आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत, पण त्याआधी त्यातली वाफ निघायला पाहिजे म्हणून आपण ते असे कुचकरून घेणार आहोत. हे आता छान असं बारीक झालं आहे. हे मी आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. मगाशी आपण गुळात पाणी घातलं होतं. गूळ छान विरघळला आहे. आता आपल्याला त्याचा एक तारी छान पाक करायचा आहे. त्याआधी आपण हे मिश्रण गाळून घेऊयात. आपला पाक आता तयार झाला आहे.
माई, पाक तयार झाला हे कसं समजायचं?
हे बघ, असं मणी पडतोय ना,
हं? हं?
दिसतोय का?
हां हां.
हां, तर समजायचं की आपला लाडूसाठी पाक तयार झाला आहे, शेवच्या लाडूसाठी.
अच्छा, ओके. त्या मणीची तार तुटतीये ना?
हो हो हो
ओके, म्हणजेच त्याला एक तारी पाक म्हणतात का ग?
हो हो एक तारी पाक.
ओके, अच्छा.
हे आता मिक्सरमधून मी वाटून घेतलं आहे.
हं.
त्यानंतर मी गाळणीने छान गाळून घेतलं आहे.
अच्छा.
आता शेवच्या लाडूचीही खरं तर शेव तयार आहे.
अच्छा, म्हणजे याला हे जे मिश्रण आहे त्याला शेव म्हणतात.
हां, म्हणूनच ते शेवचे लाडू.
अच्छा, ओके, म्हणून शेवचे लाडू. ओके.
पाक तयार झाला आहे. आता मी त्यात साजूक तूप घालते, म्हणजे लाडू मऊ येतील.
हं. अच्छा, ओके. साधारणपणे चार पाच चमचे तूप लागतं का ग?
सहा सात चमचे लागेल, म्हणजे पोह्यांचे चमचे, पोहे खायचे चमचे सहा सात.
अच्छा, ओके. अच्छा, ओके.
आता आपण ही लाडूची शेव जी आहे ती पाकात टाकतोय. तिला छान वाफ येऊ द्यायची आहे.
हं, हं, हं.
हे छान कालवून घ्यायचं आहे.
हे मिश्रण वाफेवर ठेवूयात पाच सात मिनटं. छान वाफ येऊ द्यायची आहे. वाफ छान आली तर लाडूला बुरशी येत नाही आणि वातावरण खराब असलं तर म्हणजे हवेत आर्द्रता असेल तर लाडूला लगेच बुरशी येते, म्हणून पाटीत ठेवायचे लाडू, डब्यात न ठेवता.
छान. हं. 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 अच्छा, आणि त्यावर काय झाकायचं?
पांढरा कपडा किंवा बारीक कपडा झाकायचा.
हं, हं. अच्छा.
हे बघ, छान आता मिश्रणाला वाफ आली आहे.
हं, हं.
आता लगेचच आपण याचे लाडू वळूयात, म्हणजे अगदी मऊ येतील ते लाडू.
हं, हं, हं. चालेल. अच्छा.
हे बघ, असं हे छान असं रगडून घ्यायचं, म्हणजे लाडू असे रखरखीत दिसत नाही, छान दिसतात मऊ.
हं. हं, मऊ दिसतात. गोल गोल आणि मऊ ना?
हां, अगदी गोल आणि मऊ मऊ दिसतात.
हं. हं, हं, हं.